आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सोमेश्वर प्राथमिक विद्यालयात विद्यार्थ्यांसाठी वनभोजनाचा कार्यक्रम. आंबेजोगाई घाटनांदूर येथील श्री सोमेश्वर प्राथमिक विद्यालयातील मुलांसाठी शाळेने दिनांक 13/9/2025 रोजी वनभोजनाचे आयोजन केले होते. सकाळी पहिले ते चौथीमधील साधारण 250 विद्यार्थी व शिक्षक आनंदवाडी येथील निसर्गरम्य डोंगरावरील नागेश्वर मंदिराच्या परिसरात वनभोजनासाठी दाखल झाले. मंदिराचा परिसर अतिशय निसर्गरम्य असल्यामुळे सर्व चिमुकले अतिशय उत्साहात दिसत होते. सगळीकडे हिरवाईने नटलेली शेते, हिरवी झाडे, डोंगरावर सुंदर असे नागेश्वराचे मनमोहून टाकणारे सुंदर मंदिर, मंदिराच्या मागील बाजूस पाण्याने तुडुंब भरलेले तळे, परिसरातील विविध प्राणी, पक्षी, त्यांचे आवाज यामुळे निसर्गाच्या सानिध्यात आल्याचा मनमुराद आनंद विद्यार्थ्यांनी घेतला. यामुळे वातावरण अजूनच प्रसन्न झाले. सर्वप्रथम निसर्गाच्या सानिध्यात विद्यार्थ्यांनी परिपाठ सादर केला. राष्ट्रगीत, प्रतिज्ञा, संविधान, प्रार्थना, समूहगीत याचे अप्रतिम सादरीकरण मुलांनी केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी गाणी, गोष्टी, नृत्य, कविता सादर केल्या. शिक्षिका श्रीमती मलकापुरे यांनी मुलांसोबत नृत्य करून कार्यक्रमात जास्तीचा रंग भरला. त्यानंतर सर्वांनी आणलेले जेवणाचे पदार्थ एकमेकात वाटून सर्वांनी एकत्र बसून जेवण केले. निसर्गप्रेम, मैत्री, एकमेकांबद्दल आदराची भावना असा संदेश या उपक्रमातून सर्वांना मिळाला. वनभोजनामुळे विद्यार्थ्यांना मिळणारा आनंद, उत्साह, एकमेकाबद्दल आपलेपणाची भावना, ऐक्य या अविस्मरणीय गोष्टी अनुभवायला मिळाल्या. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी आनंदवाडी गावातील नागरिकांनी पिण्याचे पाणी देणे, मंदिर उघडून देणे, मंदिरातील चटया देणे असे मोलाचे सहकार्य केले. तसेच शाळेचे प्रमुख व इतर सर्व शिक्षक, शिक्षिका यांनी मोलाचे सहकार्य केले. बागलाण वृत्तांतसाठी महेंद्र गोदाम.